आणि Ashwini Nakshatraच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे लोक प्रचंड आळशी असतात. म्हणजे ज्या वेळेला केतूचं Ashwini Nakshatra असेल तर त्या लोकांना एखादं काम करा याच्याकरता त्यांच्या पाठीमागे चार लोक लावावी लागतात, त्यावेळेला ते काम करतात. एक छोटंसं उदाहरण देतो मॅडम, आमचा एक भरत म्हणून खूप चांगले क्लायंट आहेत माझे, तर ते दहा वर्ष झाले एकाच पदावरती काम करतात, म्हणजे एकाच खुर्चीत एकाच ऑफिसला एकाच पदावरती. तर शेवटी त्याच्या सासूरवाडीची लोकं त्याच्या मिसेसला विचारायला लागले की अरे सगळ्यांचं प्रमोशन होतं, तुझ्या नवऱ्याचं का नाही प्रमोशन होत? मग ती पण रात्री याला विचारलं की अरे सगळे मला विचारत होते की सगळ्यांचं प्रमोशन होतं, सगळ्यांचं अप्रेझल मिळतं, तुला कधी प्रमोशन मिळालं नाही, तुझं अप्रेझल झालं नाही, मग तू विचार. मग यांनी जाऊन दुसऱ्या दिवशी बॉसला विचारायचं ठरवलं. मग हा बॉसच्या कॅबिनमध्ये गेला नॉकिंग करून, मी येऊ का? तर मग बॉसने सांगितलं हा ये, काय काम आहे? तर म्हणले मला बोलायचं आहे. तर बॉस म्हणला आता मी बिझी आहे, तू नंतर ये.
आ.
मग त्यांनी पाठवून दिलं.
<laughs>
पुन्हा सात आठ दिवस गेले. सात आठ दिवसांनी बॉसने याला विचारलं अरे बाबा तू त्या दिवशी कॅबिनमध्ये आलं तर काय काम होतं? मग हा म्हणला की अरे ते मला प्रमोशन नाही मिळालं म्हणून सगळेजण विचारत होते. मग तेव्हा तो म्हणला की आपल्या ऑफिसमध्ये प्रोसिजर आहे की प्रमोशन करता फॉर्म भरून द्यावा लागतो, मग तो फॉर्म तू भरून दे. मग त्या बॉसनेच त्याला तो सात आठ दिवसांनी मेल केला. मग तो मेल केल्यावर यांनी भरून पाठवला. मग त्या बॉसने त्या वर्षामध्ये त्याचं प्रमोशन झालं.
तेव्हा कुठे? <laughs>
म्हणजे इतके आळशी की त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करण्याकरता सुद्धा त्यांना कोणीतरी प्रोत्साहित करावं लागतं की तुम्ही हे करा. या सगळ्यांकरता सोल्युशन माझा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहे. आणि सोल्युशन असं आहे की केतुग्रहाच्या नक्ष केतुग्रहाच्या अंडर येत असल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही वैंडोरियम म्हणजे की ज्याला लहुनिसा बोलतात किंवा कॅटाय रत्न बोलतात, हे साधारण फोर टू फाय कॅरेटमधलं कॅटाय रत्न तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. हे अंगठी केली तर उजव्या हाताच्या करंगळीमध्ये पुरुष लोकांनी वापरायची आहे, स्त्री वर्गाने ही अंगठी लेफ्ट हातामध्ये करंगळीमध्ये वापरायची आहे. गळ्यामध्ये पॅन्डल करून पण तुम्ही दोघेही जण म्हणजे स्त्री आणि पुरुष हे वापरू शकतात. याचा शंभर टक्के इफेक्ट तुम्हाला होईल हे मी ॲस्ट्रॉलॉजीच्या बाबतीमध्ये आणि प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीकडनं पूर्णपणे तुम्हाला आश्वासित करतो.
नक्कीच.
आणि दुसरा याच्यामध्ये इफेक्ट येतो तो म्हणजे की अष्टमुखी रुद्राक्षाचा, की अष्टमुखी रुद्राक्ष परिधान करू शकता, ज्याच्याने हा पूर्णपणे संकल्पना तुमच्या आयुष्यामधल्या ज्या आहेत की तुम्हाला चांगली माणसं भेटणं आणि एखादं मोठं कार्य तुमच्या हातून होणं हे कंप्लीट होईल. कुठेतरी तुमचा आळस पण कमी केला जाईल, कुठेतरी तुम्ही असाल तिथल्या अधिकार पदावरती असताना वैराग्य तुमच्यामध्ये येणार नाही आणि या सगळ्या गोष्टीचा तुम्ही पूर्णपणे लाभ घेऊ शकता.
नक्कीच.